रिमझिम रिमझिम तो बरसतो पावसा परी शेतामध्ये, थेंब थेंब सुख घेऊन आला, शेत पिकाने भरून आला. पैशांचा पाऊस आता होईल, येतील आता सरी सुखांच्या.
VK Rain Irrigation System, भारताचा पहिला युव्ही कोटेड रेन पाईप. ना शेवाळ लागेल, ना ब्लॉकेज, ना फाटण्याची भीती. वर्षानुवर्षे टिकणारा, पाणी आणि वेळ दोन्ही वाचवणारा. त्यामुळे रोपटही लवकर वाढतं. खते शेतात पोहोचतील काही मिनिटातच. खास पिकांसाठी शेतात आर्द्रता टिकवतो. उन्हाळा असो वा हिवाळा, शेत नेहमी राहील सुपीक आणि शेतकरी होईल धनवान. VK Rain Irrigation System, पाऊस आता शेतकऱ्याच्या मनानुसार.